आणि मी जिल्हाधिकारी विचारलं त्यांच्या नावामध्ये पण आयुष आहेत जिल्हा परिषदेचे सीओ आहेत ते पण अंकित आहेत दुसरे आहेत अधिकारी बसलेले आहेत ते पण अर्पित आहेत मागे वळून मग थोडं मागे वळून मग म्हटलं मागे पण होत आमच्याकडे सीओ सांगितलं अमन अ अमल बिक्तल त्याच्या आधी मी विचारलं की जिल्हाधिकारी तुमच्याकडे कोण होते त्याच्या अनेक जिल्हाधिकारी कोण होते नाथ दे साहेब मी ठरवलंय माझ्या नागपूरचं नाव आता मी अवर्जच ठेवणार कोणत्या महिन्यामध्ये अॅग्रिल महिन्यात आजोबा होणार आहे अरे अनवाचे लोक आयस होत आहेत म्हणून मी सांगा विचारलं की बाबा मागे कोण कोण जिल्हाधिकारी बोलले तरी सगळे नाव अवर्जच सांगितले सगळे नाव सांगितले आता काही लोकांनी गिरीज ठेवलेला सहामध्ये नाही वाटत्री आहे पण अ नावाचे ना इतकी मोठी लिस सगळे सगळे फक्त या दोन वर्षात लीस आहे चांगलं चांगलं आहे काही हरकत नाही पण आजचा कार्यक्रम